रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी दुकानात आलतो आणि मला पाहिजे होती फेविकॉल. दुसरी वाली नाही का, पांढरीवाली? पांढरीवालीच होय हे, पण याच्यामध्ये दुसरी क्वालिटी येते.
पांढरी होय. क्वालिटी हे चले आता.
आता हे क्वालिटी आली म्हणते, आता हे घेऊन जातो. काम आहे थोडंसं, ते काम पूर्ण करावं लागेल. इकडे बसले आहे कलेक्टर साहेब, आहे का नाही? तर आपण आता काम करा. किती रुपये झाले?
पाच रुपये मात्र.
मात्र पाच रुपये. थांबून द्या, दहा रुपये आहे ना, पाचचा सिक्का निघला पाहिजे. पाच रुपये दिले आणि आता <laughs> आता मी चाललो भाऊ घरी.
ठीक
आता मला जे काम आहे ते सांगतो तुम्हाला, कोणतं काम आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. घरी.
जय हरी. चल भाऊ, आपण करून राहिलो आता रियाज. रियाज म्हणजे करावंच लागते थोडा बहुत. <laughs> आता काय बोलू सांगत नाही. रियाजाला बसला, आता व्हिडिओ काढून घ्या म्हणलं थोडासा. आता काहीच तुम्ही पाहू शकता, आम्ही एवढ्या थंडीमध्ये video shoot करायला भाई, एवढे जण पोरं आहे माझ्या भाई, लय सपोर्ट करते हे पोरं.
हा, थंडी.
पाहू शकता, गट्टू आहे, हरीश, अंशू, इकडे आदेश, एवढे जण आहे.
आदेश. किटकिट मग.
आम्ही video shoot करायला आलो इकडे. आता नऊ वाजले आहे रात्री. माझ्यासोबत आहे भाऊ हे, ते यायला काही टेन्शन नाही आहे. आता आम्ही video shoot करणार आहोत इथं काही टायमाच्या बाद. आता आम्ही एक थोडंसं क्लिप घेईन, मग थोडंसं थंडीचं दाखवणार आहे कसे का माहोल आहे. एकदम पुरं वातावरण एक नंबर आहे, आहे का नाही? ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिजे इंस्टाग्रामवर टाकून jatin dhunde, पुरा व्हिडिओ दिसन कसा का बन. इमानदारीने सांगून राहिलो. काय झालं? ओ टी जी कुठं? त्याच्यात काय फसून ठेवतो?
कोण?
नाही, काढून ठेव ते. आपल्या पन्नी पन्नी दिली होती ना तुला मी ना?
नाही.
पन्नी खिशात पाय बरं आहे का तो? आहे का? हां, ठेव त्याच्यात. पाहू शकता तुम्ही, आता साडेनऊ वाजले रात्रीचे. न ह्या आदेश, गट्टू आणि ह्या अंशू, हरीश आणि मी, आम्ही ना पुऱ्या जणा मिळून video shoot केला आहे. कारण की आमची चार्जिंग पाच पर्सेंट आहे मोबाईलमध्ये, म्हणून मोबाईलचा लाईट चालू होऊन नाही राहिला. आमचं शूट म्हणजे लास्ट व्हिडिओ बनला तरी लास्ट व्हिडिओला बी लाईट चालू नाही झालता. कार आली, आलो गो, आलो गो, आलो गो, पटकन. लास्ट लास्ट व्हिडिओला बी लाईट चालू नाही झालता, म्हणून आम्ही ना आता व्हिडिओ शूट केला आहे.
दा डबल घे. डबल घे. डबल घे.
खूप मस्त. काहून डबल? काय झालं?
डबल घे.
काहून डबल? या ब्लॉग होईना आपला, ब्लॉग म्हणजे चालते डबल टिबल चौबल, काही टेन्शन नाही. खूप चांगले पोरं आहे भाऊ हे. येईन हे video shoot करायला आलते. यायचा घरच्या घरी पा घरचे पाठवते का तुम्हाला व्हिडिओ बनवायला?
हो.
का म्हणते घरचे?
काही नाही म्हणा, जा म्हणते.
कोणाचं नाव सांगतो तर?
जतीन दादा.
<laughs> म्हणजे मानावर जाऊ देते घरचे बा. अबे पाहिजे एखाद्या दिवस जोडण नाही तर व्हिडिओ बनवायच्या चक्करमध्ये काही काही करता नको चालू दुसरे काही, समजले का? तर चला, खूप चांगला व्हिडिओ व्हिडिओ चांगला नाही बनवू म्हणू शकत, कारण की भाऊ आम्ही ना आता रातच्या व्हिडिओ सकाळच्या टायमात, म्हणजे सकाळचा व्हिडिओ रातच्या टायमात शूट केला आहे, तर तो आम्ही टाकणार आहोत. म्हणजे आता रात झाली आहे, तर आम्ही ना सकाळचं दर्शवलं आहे त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, कारण की आम्ही सकाळी तर येऊ शकत नाही एवढ्या <laughs> चार पाच वाजता लय थंडी आहे ना, आता बी लय थंडी आहे, म्हणून आताच video shoot केला आम्ही. वीस वीस पेटवला होता, तर लय चांगलं वाटलं. खूप चांगले पोरं आहे, यायनं सपोर्ट केला आपल्याला व्हिडिओमध्ये. तेवढा खास म्हणजे व्हिडिओ तर खास बनवू म्हणा आपण त्याले एडिट करून, पण लय चांगला व्हिडिओ बनन तो.
खूप चांगलं वाटलं. आता आम्ही चाललो घरी. आता सर्वजण एकदम मजेत आहात तुम्ही. चांगलं वाटलं व्हिडिओ बनवून आहे का नाही? अंधार आहे, मोबाईलच्या टार्च पाचच पर्सेंट चार्जिंग आहे, पुरीच चार्जिंग झिरो होऊन राहिली त्याची. चला आता मोबाईल चार्जिंगवर लावू आणि आता आपण आपण झोपू, ठीक आहे. तर मग भेटू आपण बादमध्ये, उद्या भेटू, उद्या चांगला video shoot करू अजून, ठीक आहे.
Yes. Bye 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 bye.
तुम्हाला जेव्हा तुमचा, मी काय म्हणतो, माझी गोष्ट ऐका, व्हिडिओच्या चक्करमध्ये आपला अभ्यास टाका नको, अभ्यास करजा पहिले, त्याच्या बाद व्हिडिओचं सोचायचं, ठीक आहे.
नको. व्हिडिओ.
पहिले अभ्यास करायचा, त्याच्या बाद मला सांगायचं की एक घंटा मी आता फ्री हो बा. पुरी जण टायमिंग पाहून घ्यायचा का ह्या टायमिंग आपण एक घंटा फ्री होऊ, तर एका घंट्यात आपण व्हिडिओ बनवायचा. अभ्यासाच्या दुर्लक्ष करायचं नाही, अभ्यास पहिले, त्याच्या बाद आपण video shoot करायचा, ठीक आहे.
नाही. video. ठीक.
अभ्यास महत्त्वाचा आहे. तर चला आपण आता बाय, चला ठीक आहे, आपण भेटू आता.
बाय.
गुड नाईट सर्वेले. आता.